Hello friends, today we are going to learn Marathi Balbharati इयत्ता पहिली, पान क्रमांक एकोणपन्नास, Marathi पाठ माझे सोबती. माझे सोबती या पानावर तुम्हाला काय दिसत आहे पहा. एक लहान मुलगा त्याच्या घराबाहेर पायऱ्यांवर बसला आहे आणि त्याचे हे जे पाळीव प्राणी आहेत घराजवळ अंगणात बसून प्राण्यांशी काही गप्पा मारत आहे. कोण कोण दिसत आहे सांगा प्राण्यांची नावे? पोपट, पारवा किंवा कबूतर, चिमणी, गाय, वासरू, कुत्रा, कुत्र्याचे पिल्लू, बकरी, बकरी, मांजर, कोंबडी, कोंबडीची पिल्ले. तर अशी प्राणी दिसत आहे. आता आपण वाचन करूया. ऐक व म्हण. मुलगा काय सांगतो? हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. चिव चिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. चिवचिव कोण करते? चिमणी. चिवचिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. याच्या अंगणामध्ये खेळ खेळते ही चिमणी. पुढे, अंगणात आहे माझा मोती, अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. कुत्र्याचे पिल्लू, त्याचे नाव आहे मोती. हा मोती अंगणात आहे आणि पहा कसा रुबाबात छान ऐटीत बसला आहे. रुबाब करतो पहा किती. हे सगळेच माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त. हे सगळेच याचे दोस्त आहेत, या मुलाचे मित्र आहेत. मित्र, दोस्त, त्यांच्यासोबत वेळ कसा जातो? मस्त मस्त वेळ जातो, मजेत जातो, आनंदात वेळ जातो याचा. ठीक आहे. ही आहे माझी शेळी गुणी, चारायला जाते हिरव्या रानी. ही काय आहे?
याची शेळी आहे. ही आहे माझी शेळी. कशी आहे? गुणी आहे. चरायला जाते हिरव्या रानी. चारा खायला कुठे जाते? हिरव्या रानी, हिरव्या रानात, शेतात. ही माझी मनीमाऊ. ही कोण आहे? मांजर. मणीमाऊ म्हणते रोज फिरायला जाऊ. मनी काय म्हणते? रोज फिरायला जाऊ. तर अशा सर्व याच्या सोबती, माझे सोबती, याचे सोबती दोस्त याची त्यांनी ओळख करून दिली आहे. कावळा पण आहे इथे. हे सर्व पाळीव प्राणी. कोण आहेत पाळीव प्राणी? आपल्याला मदत करतात. आणि जंगली प्राणी जंगलात राहतात. कोणते जंगली प्राणी? वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा. पण पाळीव प्राणी आपल्याला दूध देतात, मदत करतात. कुत्रा, कुत्रा हा आपल्या घराची राखण करतो. गाय आपल्याला दूध देते. मणीमाऊ आपल्या घरातील उंदरांना खाऊन टाकते. बकरी, कोंबडी, पोपट, चिमणी हे सर्व आपला वेळ, आपला दिवस छान सुंदर गाणी गात, किलबिल करत घालवतात. असे हे पाळीव प्राणी. तर उत्तरे सांगा. पटपट कोण बोलतो? पटपट कोण बोलतो? पोपट. पोपट पटपट बोलतो. चिमणी कोठे खेळते? चिमणी खेळ खेळते अंगणात. खेळ खेळते माझ्या अंगणी, अंगणात खेळते. रुबाब कोण करतो? अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. मोती, मोती रुबाब करतो. शेळी चारायला कोठे जाते? शेळी चरायला हिरव्या रानी जाते. फिरायला जाऊ असे कोण म्हणते? मनीमाऊ फिरायला जाऊ असे म्हणते. तुला आवडणारा पाळीव प्राणी कोणता? मला तर पोपट हा पाळीव पक्षी आवडतो आणि प्राणी म्हटलं तर कुत्रा, मोती. वरील प्राण्यांची तू कशी काळजी घेशील? तुम्ही सांगा, प्राण्यांची कशी काळजी घेणार?
गाईला चारा देणार, मांजरला दूध चपाती देणार, कोंबड्यांना तांदूळ गव्हाचे दाणे देणार, खायला देणार की नाही? तर अशा प्रकारे तुम्ही प्रा पाळीव प्राण्यांची काळजी कशी घेणार सांगा. व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण वाचूया. हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. चिवचिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. ही आहे माझी शेळी गुणी, चरायला जाते हिरव्या रानी. ही माझी मनी माऊ, म्हणते रोज फिरायला जाऊ. हे सगळेच माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त. माझे सोबती. Thank you. धन्यवाद.